स्वामी भक्त हो, सोमवारपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात होत आहे. तर माझ्या सर्व स्वामी भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला भवानी मातेचे नऊ रंगांचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय भवानी माता जरूर लिहा. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान, अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान, अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन. पहिला दिवस सोमवार, आईच्या कपाळी चंद्रकोर. पहिला दिवस सोमवार, आईच्या कपाळी चंद्रकोर. नेसुनी पांढरी साडी छान, नेसुनी पांढरी साडी छान, अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन. दुसरा दिवस मंगळवार, भांगी कोर नक्षीदार. दुसरा दिवस मंगळवार, भांगी कोर नक्षीदार. नेसुनी लाल साडी छान, नेसुनी लाल साडी छान, अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन. तिसरा दिवस बुधवार, आईच्या गळ्यात चंद्रहार. तिसरा दिवस बुधवार, आईच्या गळ्यात चंद्रहार. नेसुनी निळी साडी छान, नेसुनी निळी साडी छान, अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन.
चौथा दिवस गुरुवार, नाकात नथनी शोभे फार. चौथा दिवस गुरुवार, नाकात नथनी शोभे फार. नेसुनी पिवळी साडी छान, नेसुनी पिवळी साडी छान. अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन. पाचवा दिवस शुक्रवार, चोळी शोभे बुटेदार. पाचवा दिवस शुक्रवार, चोळी शोभे बुटेदार. नेसुनी हिरवी साडी छान, नेसुनी हिरवी साडी छान. अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन. सहावा दिवस शनिवार, हातात चूडा चमकीदार. सहावा दिवस शनिवार, हातात चूडा चमकीदार. नेसुनी राखाडी साडी छान, नेसुनी राखाडी साडी छान. अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन. सातवा दिवस रविवार, हातात आईच्या तलवार. सातवा दिवस रविवार, हातात आईच्या तलवार. नेसुनी केसरी साडी छान, नेसुनी केसरी साडी छान. अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन. आठवा दिवस सोमवार, बैसली आई सिंहावर. आठवा दिवस सोमवार, बैसली आई सिंहावर. नेसुनी मोरपंखी साडी छान, नेसुनी मोरपंखी साडी छान. अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन.
नववा दिवस मंगळवार, आईने मारिले महिषासुर. नववा दिवस मंगळवार, आईने मारिले महिषासुर. नेसुनी गुलाबी साडी छान, नेसुनी गुलाबी साडी छान. अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन, अंबा मातेचे करूया पूजन. धन्यवाद.